सूत्र दोनशे तेहतीस. कर्तव्यतैव संसारो न तां पश्यन्ति सूरयः शून्याकारा निराकारा निर्विकारा निरामयाः. संसार हा कर्तव्यरूप आहे. वासनेच्या अभावामुळे शून्याकार, आत्मरूपामुळे निराकार, विकाररहित आणि निरामय झालेला ज्ञानी पुरुष कर्तव्याची दखल घेत नाही, त्याकडे पाहत नाही. नाथ सांगतात, कर्तव्य म्हणजे जाणीवपूर्वक केली जाणारी कृती, खरं तर कर्म. कारण कर्तव्य बहुधा दुसऱ्या व्यक्तीच्या संदर्भात असतं. सामान्य माणूस एखादं कर्म कर्तव्य म्हणून करतो तेव्हा त्यामागेही अहंकारपूर्ती दिसते. वरपांगी कर्तव्य कितीही निरपेक्ष भावानं केल्याचं भासलं तरी त्यामागे अपेक्षा, समाजमान्यता, इतरांकडून त्याची दखल घेतली जाण्याची इच्छा असतेच. मी माझे कर्तव्य उत्तम रीतीनं पार पाडली, पार पाडतो आहे, त्याबद्दल इतरांनी आपलं कौतुक करावं, स्तुती करावी, मान द्यावा अशी सामान्य माणसाची अपेक्षा असते. कर्तव्यसुद्धा निरपेक्ष मनानं केलं नाही तर त्याचे कर्मबंध तयार होतातच. कर्तव्यदक्ष माणूस सापेक्ष कर्तव्य कर्मांच्या बंधनात अडकतोच. संसारी माणूस कर्तव्य करताना सुद्धा आप पर, निंदा स्तुती, करावं न करावं अशा द्वंद्वात्मक भावनेतून विचार करतो. ती त्याची सहज स्वाभाविक कृती नसते, ती तशी असूही शकत नाही, कारण त्यातही अहंकारपूर्ती असते. त्यामुळे अशा वरपांगी कर्तव्यपूर्तीतून मानसिक शांती मिळेल अशी आशा करणं योग्य ठरत नाही. मात्र ज्ञानी माणसाच्या अहंकार आणि आसक्तीचा विलय झालेला असल्यानं त्याचं प्रत्येक कर्मसुद्धा निरपेक्षपणे निरासक्त भावानं केलं जातं आणि म्हणूनच ते सहजकृती ठरतं. कर्तव्य कर्मातही त्याची कोणतीच अपेक्षा, आसक्ती नसते, त्यामुळे ते कर्म शून्याकार होतं.
तो अभिनेत्याप्रमाणे केवळ आपली भूमिका पार पाडतो आणि त्यातून बाहेर पडतो. ती भूमिका म्हणजे त्याचं व्यक्तिमत्व, अस्तित्व नसतं. तो त्या भूमिकेची झूल सहजपणे उतरवू शकतो. तो स्वतःला कर्ता मानतच नाही. तो आत्मरूप झाल्यानं त्याच्यासारखाच अकर्ता, अभोक्ता असतो. तो कर्तव्याची सुद्धा मुद्दाम दखल घेऊन ते करत नाही. ते त्याच्याकडून सहजपणे घडतं, घडत जातं. हे आत्मज्ञानी माणसाचं परिचयात्मक लक्षण आहे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी सांगत आहेत. कर्तव्यामागील निरपेक्ष शून्य भाव फार महत्त्वाचा आणि म्हणूनच तो दुर्मिळ आहे. तो साधायला हवा. तोच खरी शांती आणि मुक्तीची अनुभूती देईल.